डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे भारत बौद्धमय करण्याचे स्वप्न सत्यात उतरवण्याचे कार्य करणारे तसेच मैत्रेय चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक आदरणीय भिक्खू ज्ञानरक्षित थेरो व Gyan SatyaShodhak या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून उपासक उपासकांना उपोसथ कसे धारण करावे याचे मार्गदर्शन करणारे पहिले यूट्यूब चॅनलची सुरुवात केली व श्रीलंका येथून पूज्य गुरु भंतेजींनी हस्ते भगवंताच्या व पाच अर्हंताच्या अस्थिधातू मायदेशी आणून सर्वांना पुण्यपारमिता अर्जित करण्याची संधी प्राप्त करून दिली. चला मग बघूया पूज्य भिक्खू ज्ञानरक्षित थेरो यांचा श्रीलंका ते भारत अस्थिधातू घेऊन येण्याचा प्रवास व आणल्यानंतर केलेल्या सुंदर महापूजा.
श्रीलंका धम्म दौऱ्यासाठी मुंबई येथून रवाना 3 जून 2025.
पूजा समतेची अनुसरा, शिकवण बुद्धाची अनुसरा, शिकवण.
श्रीलंका कोलंबो येथे आगमन 3 जून 2025. बोथ येथील अंगुलीमाल भंतेजींच्या स्तूपाचे दर्शन, महापूजा वंदना व गुरु भंतेजी यांची भेट.
सकाळी कोलंबो विमानतळावर उतरून आम्ही बोवत या ठिकाणी पूज्य अरहंत अंगुलीमाल भंतेजी चैत्यांचं दर्शन केलं. तिथं खूप सुंदरशी महापूजा केली, गुरु भंतेजींचं दर्शन घेतलं आणि आम्ही बोवतवरून पूज्य अरहंत अंगुलीमाल भंते चैत्याची पूजा करून आज आम्ही अनुराधपूरमध्ये आलो.
अनुराधपूर येथे बोधी वृक्षाचे जवळ जाऊन दर्शन व पूजा 4 जून 2025.
बोधिराजा नमस्तुते. बोधिराजा नमस्तुते. बोधिराजा नमस्तुते.
अस्थि धातू भारतात येणार याविषयी गुरु भंतेजी यांनी भिक्खू ज्ञानरक्षित थेरो यांना सांगितले. भगवंतांच्या व पाच अर्हंतांच्या अस्थिधातू भिक्खू ज्ञानरक्षित थेरो यांना अस्थिधातू सुपूर्द केले.
ॐ नमो तथागता नमोऽस्तु गौतमा.
श्रद्धावान उपासक उपासिकांनो, मी भिक्खू ज्ञानरक्षित थेरो, औरंगाबाद. आपल्या भारतीयांसाठी एक महापुण्याची संधी उपलब्ध झालेली आहे. पूज्य गुरु भंते त्रिपद गोड ज्ञानानंदजी महास्थवीर श्रीलंका सम्यक संबुद्ध महाकारुणिकांच्या पवित्र अस्थि धातू व पाच अर्हंताच्या महापवित्र अस्थि धातू भारतीयांसाठी दिलेले आहे. मी आज श्रीलंकेवरून विमानाने औरंगाबादला येत आहे. संध्या सर्वांनी दोन्ही हात जोडून तिकडं स्क्रीनकडे बघायचं आहे. काही थोड्या वेळातच शास्ता भगवान बुद्धांच्या महापवित्र अस्थिधातू, अरहंताच्या अस्थिधातू मी एकदम खुल्या करणार आहे.
उजळण्यास प्रेम भक्ती दे. करी सशक्त, करी समर्थ हे नरोत्तमा.
ॐ नमो तथागता, नमोऽस्तु गौतमा.